अशाच ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी वार्ता न्यूज एम एच ट्वेंटी चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. नमस्कार, आपण पाहतोय शेतकरी वार्ता न्यूज एम एस ट्वेंटी. छत्रपती संभाजीनगर कन्नड नगर परिषदेत काँग्रेसचा झेंडा, महापौरपदी फरीना जावेद शेख विजयी. कन्नड नगर परिषदेच्या महापौर पदाच्या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार फरीना जावेद शेख यांनी आठशे अठ्ठावन्न मतांच्या मोठ्या फरकाने विजय मिळविला. त्यांच्या विजयाने कन्नड नगर परिषदेत काँग्रेसचे वर्चस्व अधोरेखित झाले. नगर परिषद सदस्यांच्या निवडणूक निकालांनुसार विविध पक्षांच्या उमेदवारांना पुढीलप्रमाणे विजयी घोषित करण्यात आले. शिंदे गटाच्या शिवसेनेचे तीन उमेदवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बारा, काँग्रेसचे सहा, भारतीय जनता पक्षाचे तीन आणि एक अपक्ष उमेदवार. महिला उमेदवार महापौरपदी निवड झाल्यानंतर शहर आनंदाने भरले होते आणि काँग्रेस कार्यकर्त्यांनी विजयाचा आनंद साजरा केला. फरीना जावेद शेख यांनी मतदारांचे आभार मानले आणि शहराच्या विकासासाठी एकत्र काम करण्याचा संकल्प व्यक्त केला.
सध्या काँग्रेसने कन्नड तालुक्यामध्ये एकंदरीत गड राखला किंवा ते विजयी उमेदवार तुमचे झालेले आहेत.
मी पहिल्यांदा कन्नडमधील सगळ्या मतदारांचे त्या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि सगळ्या जनतेला त्या ठिकाणी धन्यवाद देतो की अतिशय शांततेमध्ये आणि चांगल्या वातावरणामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कन्नडची निवडणूक त्या ठिकाणी पार पाडली, त्याबद्दल मी सगळ्यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि काँग्रेसचा आमचा नगराध्यक्ष या ठिकाणी निवडून आलेला आहे, त्यांचाही ज्या ज्या मंडळींनी, मग ते पक्षातील असतील किंवा पक्षाच्या बाहेरचे मंडळी असतील, कोणी स्वतः त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणी आम्हाला आशीर्वाद दिले, काही मंडळींनी त्या ठिकाणी मनातून इच्छा व्यक्त केल्या, काही मंडळींनी बाहेरून आम्हाला त्या ठिकाणी आशीर्वाद दिले, त्या सगळ्या मंडळींचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांना त्या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि निश्चितपणानं सांगेल की कन्नडच्या जनतेच्या इच्छेप्रमाणे हा बदल त्या ठिकाणी झालेला आहे आणि बदल कशासाठी केलेला आहे याचंही ध्यान आम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणानं आहे. आणि ज्या बदलासाठी कन्नडच्या जनतेनं हा कौल काँग्रेसला या ठिकाणी दिलेला आहे आणि आमची परवीन बीबी त्या ठिकाणी नगराध्यक्ष झालेली फरीनबाई, तर मी सगळ्यांचे त्या ठिकाणी आभार तर व्यक्तच करतो, परंतु निश्चितपणानं जे जे काही आम्ही त्या ठिकाणी कुठं भाषणामध्ये म्हणा किंवा त्या ठिकाणी वैयक्तिक चर्चामध्ये म्हणा, जे काही कन्नडचं एक विकासाचं आम्ही त्या ठिकाणी वचन दिलेलं आहे, निश्चितपणानं ते कन्नडच्या विकासाचं वचन आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आणि कन्नडला एक चांगल्या प्रकारचं एक शहर त्या ठिकाणी, स्वच्छ शहर, चांगल्या प्रकारचं शहर, अशा प्रकारचं काम आम्ही त्या ठिकाणी करून दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढी ग्वाही मी आपल्याला या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा सर्व कन्नडवासियांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो, त्यांना या ठिकाणी धन्यवाद देतो.
आभार व्यक्त कर सकता.
अस्सलाम वालेकुम, नमस्ते, जय भीम. मैं हूँ फरीन अब्दुल जावेद शेख, मैं हूँ नगर अध्यक्ष पद पे. आज का जो इलेक्शन है, ये हर समाज, हर धर्म, हर जात की जीत है. ये आज की जो ये जीत है, ये हर समाज, हर धर्म, हर जात की जीत है. और मैं सभी लोगों का तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ, सभी लोगों का आभार करती हूँ, धन्यवाद करती हूँ कि उन्होंने मेरे को चाहे डोर टू डोर और सभी ने जो मेरे लिए वोट किया, मैं सभी का धन्यवाद करती हूँ. और आज का जो इलेक्शन था, ये परिवर्तन, ये बदलाव का इलेक्शन था और ये लोगों ने परिवर्तन बदलाव करे और मैं इसीलिए बदलाव के लिए मैं आप सभी लोगों का तहे दिल से धन्यवाद करती हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.